श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या स्वामी भक्तांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तर नक्कीच छान जाणार आहे. उद्या आहे सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण उद्या आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. महाराजांचा प्रकट दिन कसा साजरी करावा ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये प्रकट दिनाच्या दिवशी काय सेवा करावी, कुठले दानधर्म करावे त्याबद्दलचीच माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, प्रकट दिन कसा साजरी करावा. महाराजांना फुले आणि जे काही आपण डेकोरेशन करत असतो, जे काही नैवेद्य दाखवत असतो त्याच्यामध्ये महाराजांना काडीची रस नाही आहे. महाराज महाराजांना काय आवडतं? तुमची भक्ती आवडते, तुमची श्रद्धा आवडते. महाराजांना तुमची भक्ती, निष्ठा, तुम्ही महाराजांच्या प्रती किती आतुरतेने त्यांची सेवा करत असता, महाराजांच्या प्रती नियमाचे आपण पालन करत असतो, हे महाराजांना खूप जास्त महत्त्वाचं आहे. महाराजां महाराजांना तुम्ही किती नैवेद्य दाखवता तरीसुद्धा आपण स्वामी सेवेकरी आहोत. महाराजां महाराजांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, ते करतातच. आपण पण एक स्वामी सेवेकरी म्हणून आपलं पण काही कर्तव्य असतं, महाराजांच्या प्रती काही करणं, त्याबद्दलचीच त्याबद्दलचीच आजची माहिती आहे. तर सगळ्यात महत्त्वाची सेवा काय करायची, ज्यांचे एकवीस स्वामीचरित्र सारामृत पारायण ज्यांनी केलेले आहेत, कोणी अकरा दिवसाचे केलेले आहेत, कोणी सात दिवसाचे केलेले आहेत, त्याची समाप्ती कशी करायची तेच तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात सगळ्यात आधी एकशे आठ स्वामीचरित्र सारामृत ज्यांचे पठण चालू असेल त्यांच्याबरोबर सांगते. पारायणची सांगता काहीच नाही तर त्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य, भाजी, भात, वरण जे काही बनवलेलं आहे, अगदी तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी महाराजांना ते गोड मानून घेतात. एकवीस स्वामीचरित्र सारामृत प्रगट दिन असणार आहे, तर आपण महाराजांच्या मूर्ती फोटोवर अभिषेक करणार आहोत. तर या सगळे या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत ज्यांचं एकविसावं पारायण उद्या असेल, कोणाचं अकरावं पारायण असेल त्यांचं ते कंटिन्यू करणार, बरोबर. ज्यांचं पारायण नाही आहे, ज्यांनी काहीच सेवा केली नाही, त्यांनी काय करायचं आहे तेच तुम्हाला सांगणार आहे. काहीही झालं तरी, कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा अगदी पहाटे उठून, लहान बाळ आहे, काही पण अर्थात मासिक धर्म सूतक असेल तर त्यांनी फक्त बघा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, तुम्ही ह्या मंत्राचा तुम्ही मंत्र जप करू शकता किंवा तुम्ही मानसपूजा तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. नाहीतर बघा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अखंड तुम्ही नामस्मरण करू शकता. ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी उद्या स्वामीचरित्र सारामृत तुम्हाला एक पाठ करायचा आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. अगदी एका बैठकीत करा, तर दोनदा जरी वाचलं तरी चालेल. ज्यांना शक्य नाही, लहान बाळ आहे, तर त्यांनी थोडं थोडं दिवसभरात पठण केलं तरी चालेल.
महाराज कधी असं म्हटले नाही आहेत, तू एकाच बैठकीत कर तरच मी तुला पावेल. आपण जे काही करणार आहोत फक्त आपण महाराजांसाठी करणार आहोत. बाकी महाराज मला हे द्या, महाराज असा प्रॉब्लेम आहे, अहो खूप प्रॉब्लेम आहे संसारी आयुष्यात. सगळ्या सगळ्यांच्याच आयुष्यात थोडं थोडं काही ना दुःख आहे ना, म्हणून तर आपण महाराजांपर्यंत आलो आहोत. नाहीतर देवाला कोणी विचारलं असतं का सांगा बरं. म्हणून उद्याचा दिवस फक्त आपल्या महाराजांसाठी आहे आणि आपल्याला फक्त आणि फक्त सेवा करायची आहे, त्यांच्यासाठी करायची आहे. ते एवढा ब्रह्मांड चालवतात, एवढ्यांचं सगळ्यांचं सगळं करतात. महाराजांसाठी उद्या एक दिवस तरी महाराजांसाठी करा. आता स्वामी चरित्र सारामृत उद्या एक पाठ, संपूर्ण पाठ तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर अकरा माळी तारक मंत्र म्हणायचा आहे. ताई आम्ही श्रवण आम्ही श्रवण करू शकतो का? तर तुम्ही करू शकता, पण अकरा वेळा तारक मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम. उद्याच्या दिवशी अकरा माळी श्री अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर त्यांनी काय करावं? म्हणजेच त्यांनी म्हणजेच त्यांनी नाही शक्य होत एक माळ करू का, तीन माळ करू का, पाच माळ करू का? नाही, उद्या तुम्हाला कमीत कमी अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राची जप करायचे आहे. तुम तुमच्या जवळपास केंद्र असेल तर महिलांना सामूहिक सेवेला जा. महिलांना सामूहिक सेवेचं फळ आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. जेव्हा घरात एक पारायण करत असता त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. जेव्हा सामूहिक पारायण करत असता तर केंद्रात गेला तर बायका वीस तीस बायका असतात, तर वीस पारायण होतं. तुमच्या सामूहिक सेवेचं फळ तेवढ्या पटीने मिळत असतं. नक्कीच केंद्र असेल तर जवळपास तिथे जाऊन करावं. ज्या वर्किंग आहेत, लहान बाळ आहेत, आपण जाऊ शकत नाहीत, हरकत नाहीत, त्यांनी घरातच पारायण करावं. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचे म्हणावे. नाही शक्य होत तर दहा मिनटं महाराजांसमोर बसून कुठलेही काम नाही आहे, कुठलेही टेन्शन नाही आहे, कुठल्याही अडचणी नाही आहे, मी आणि माझे महाराज फक्त श्री फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. बाकी काही नाही. सेवा झाली की तुम्हाला माहिती आहे का, कधीतरी आपण कोणाला दान करत असतो. काय माहिती उद्या तुमच्याच घरातून तुम्ही केलेलं दान महाराज खाऊन घेतील. म्हणतो ना महाराज कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्या घरातलं किंवा आपण दान केलेल्या वस्तू महाराजांपर्यंत जाईल. म्हणजेच काय, उद्या आपल्याला दानधर्म करायचा आहे. दानधर्म हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं. आता दानधर्म करताना गरजू लोकांना दान करण्याचा प्रयत्न करा. जे जे तहानेने व्याकुळ झालेले आहेत, ज्यांना भूक लागलेली आहे, ज्यांना दोन टायमाचं अन्न व्यवस्थित मिळू शकत नाही, अशा लोकांना तुम्ही दान करू शकता. महाराज असं काही नाही, जे तुमच्या यथाशक्ती आहे ते तुम्ही दानधर्म करू शकता. काही घरात इतकं सुंदर म्हणजेच भंडारा वगैरे देत असतात.
नाही तर तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात, अगदी दत्त मंदिरात तुम्ही जाऊन गोरगरिबांना केळी दान करू शकता. नैवेद्य म्हणून तुम्ही केळी दान करू शकता. गोडा गोड म्हणून बघा तुम्ही पिवळी मिठाई तुम्ही देऊ शकता. आता पिवळीच द्यायची का, तर तुम्हाला माहिती माहिती आहे का आपल्या गुरूंच्या संबंधित असतो. हो, गुरूंची कृपा गुरूंची कृपा आयुष्यात असणं खूप मोठं असतं. महाराज सगळं तारून घेतात, आपल्यापर्यंत काही येऊन देत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्याला पिवळा पिवळा रंगा आपल्याला पिवळं दान करायचं आहे तर पिवळं काही पण दान करू शकता. केळी असो, कुठलेही फळ असो, मिठाई असो किंवा ड्रायफ्रूट असो किंवा वडापाव. तर वडापावमधला वडा तो पण पिवळा असतो, तर वडाही तुम्ही बघा उद्या दान करू शकता. भुक भुकेलेला दान करा. महाराजांना आपण उद्या सगळं ठेवणार आहे. हो, मी पण ठेवणार आहे. पण खरंच महाराज खातात का, तर नाही, ते आपण बघा खातो. पण पण एखाद्याला दान केल्याने ती खूप मोठी सेवा आहे. सेवा मात्र आपण उद्या चुकवू नका. तर उद्याचा दिवस फक्त आणि फक्त आपल्या महाराजांसाठी आहे, छानपैकी साजरी करा. आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.